Manoj Jarange पाटलांची प्रकृती कुठेतरी खालावत चालली आहे आणि सरकार जे आहे, राज्य सरकार विशेष अधिवेशन बोलावण्याच्या तयारीत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी कॅबिनेट मिनिस्टर सुधीर भाऊ आहे. सुधीर भाऊ, कसं पाहता हा प्रश्न सोडवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न सुरू आहे? विशेष अधिवेशन बोलावलं जाणार आहे.
नाही, साधारणतः हा प्रश्न सुटावा यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा एकत्र येऊन यावर अतिशय उत्तम चर्चा, सकारात्मक चर्चा झालेली आहे. हा प्रश्न सुटावा यासाठी सरकार संवेदनशील व सकारात्मक आहे. आमचं लक्ष एवढंच आहे की मराठा आरक्षण या अगोदर माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आपण दिलं, ते हायकोर्टामध्ये टिकवलं, आरक्षणाचं संरक्षणही केलं, पण दुर्दैवाने जनादेशाचा अवमान करणारं महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा आलं तेव्हा हे टिकवण्यामध्ये अपयशी ठरले, कारण ते फक्त 100% राजकारण करण्याचं काम त्यांनी सुरू केलं. दुर्लक्ष झालं, उदासीन भूमिका होती आणि एक उन्मत्तपणा, अहंकारपणा होता की आम्ही सरकारमधून कधीच जाणार नाही. आज मात्र माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांनी एकत्रित येऊन जी चर्चा केली आहे, मला विश्वास आहे की आरक्षण तर दिलं जाईलच. हे आरक्षण देताना आमच्या ओबीसी बांधवांवर अन्याय होणार नाही, कुठेही त्यांच्या आरक्षणाला धक्का न पोचता हे आरक्षण देत आणि नुसतं न देता हे टिकवायचंही सुद्धा काम हे सरकार अतिशय शास्त्रशुद्ध नियमाच्या चौकटीमध्ये करत आहे. आता प्रश्न राहिला की या संदर्भातल्या अधिवेशनाचा, हे निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री योग्य क्षणी घोषित करते, त्याचा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे.
नक्कीच घोषणा जरी मुख्यमंत्री करण्यास येत असली तरी 20-21ला होण्याची शक्यता वर्तवली आहे. याला कुठेतरी शिक्कामोर्तब करायला आपण
नाही, मला वाटतं की हा अधिकारच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या संदर्भात घोषणा करतील.
या अधिवेशनातून मार्ग निघेल असं वाटते, कारण की सगळे सोयरीचा जो विषय गेला अनेक दिवसांपासून रखडून पडलेला आहे, अध्यादेश काढलेला आहे, म्हटलं कुठेतरी त्यामुळेच त्याच्याच भोवती अवतीभोवती सगळं फिरताना दिसतं.
नाही, मार्ग प्रत्येक गोष्टीचा निघेल, फक्त मार्ग काढताना प्रयत्न काय आहे की महाराष्ट्रामध्ये एखाद्याचा फायद्याचा निर्णय करत असताना किंवा उपयोगी निर्णय करत असताना दुसऱ्यांना अन्याय झाला असं वाटू नये याची काळजी मात्र सरकार घेत आहे. कारण नसताना दोन समूहामध्ये, दोन वर्गामध्ये अशा पद्धतीने वातावरण निर्माण होणं हे काय राज्याच्या प्रगतीच्या हिताचं नाही, राज्याच्या स्थिरतेच्या दृष्टीने हे योग्य नाही. आणि म्हणूनच माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय कोणाचंही मन दुखावणार नाही, कोणत्याही समूहाला वर्गाला आमच्यावर काही अन्याय झाला असं वाटणार नाही, तर प्रत्येकाच्या मनात आनंद निर्माण होईल असाच निर्णय करण्याच्या दृष्टीने हा जो काही आपल्याला कालावधी लागतोय तो त्या दृष्टीने लागतोय.
कुठे ओबीसीमध्ये भीतीचं वातावरण आहे, जरी सरकारनं सांगितलं का धक्का लागणार नाही, पण भीतीचं वातावरण आहेच. ज्या पद्धतीने प्रकृती खालावत चाललेली आहे जरांगे पाटलाची, तुम्ही त्यांना काय आव्हान?
नाही, काय आहे की सन्माननीय देवेंद्रजी, सन्माननीय बावनकुळेजी, सन्माननीय मुख्यमंत्रीजी यांनी एकदा नव्हे अनेकदा सांगितलं की आम्ही ओबीसी बांधवांचं नुकसान होऊच देणार नाही. मग एक गोष्ट लक्षात आली की याचा फायदा घेऊन सत्तेपर्यंत पोहोचण्याचे काही मुंगेरी लाल हसीन सपने जसे असतात असे काही नेते आहेत आणि ते त्यांना वाटतं की ही आंदोलनाची जी धग आहे अशीच कायम राहावी आणि मग ते भ्रम निर्माण करायचा. त्यांना माहिती आहे की सरकार अशा पद्धतीने आत्मघातकी कोणतीही निर्णय करणार नाही, पण तरीही काही नेते असं करतात. ते आगा मला वाटतं की तुमच्या हाती काही नाही आहे, कारण हे मुद्दाम करायचं असं काही लोकांनी ठरवलं आहे.
कुठेतरी आता ज्या पद्धतीने वातावरण आहे, अशोक चव्हाणांनी इथं प्रवेश केलेलाच आहे, इतर बरेच लोक त्यांच्यासोबत येणार अशी शक्यताही वर्तवली जात आहे. काही बैठकीला सुद्धा अनुपस्थित आहे.
नाही, शक्यता नाही, अनेक लोक येणारच आहे आणि ते संपर्कातही आहे, महाराष्ट्रातही आहे, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अनेक काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे आता काँग्रेस सोडण्याच्या मार्गावर आहे आणि याचं साधं कारण आहे. काँग्रेसचे सर्वोच्च नेते, ज्यांना काँग्रेसचे कार्यकर्ते सर्वोच्च नेते मानतात, ते भारत जोडो यात्रा काढतात, पण त्यांचे शब्द भारत तोडूचे नेहमी असतात. पत्रकार परिषदेमध्ये, म्हणजे मी इतके वर्ष झाले राजकारणात आहो, पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या जाती विचारल्या जातात. ही जर तुमची मानसिकता असेल, मणिपूरमध्ये भारत मातेचा मृत्यू झाला, अरे इतकी हिंमत कशी येते तुमच्यात, भारत मातेचा मृत्यू होईल? अरे आमची भारत माता जब तक सूरज चांद रहेगा नहीं, सूरज चांद समाप्त हो जाएगा मगर हमारा भारत अब समाप्त नहीं हो सकता. हा भाव पाहिजे. भारत मातेचा मृत्यू झाला म्हणून सांगतो, काही विजन नाही आहे, काही दृष्टी नाही, नुसतं मोदीजींना चार शिव्या देणे किंवा अमेरिकेत जाऊन भारताची निंदा करणे म्हणजे पराक्रम, म्हणजे सर्वोच्च नेतेपद. तर मग काँग्रेस कार्यकर्ता शेवटी निराश आहे आणि तो भाजपचा हाती झेंडा घेऊन विश्वगौरव देशनायक युवपुरुष नरेंद्र मोदीजींचा जो विचार आहे, जी दिव्यदृष्टी आहे, दूरदृष्टी आहे, जो दूरदर्शीपणा आहे, देशाचा गौरव वाढवण्यासाठी परिश्रम, चिकाटी, कष्ट करण्याची त्यांची जी वृत्ती आहे, मानसिकता आहे, त्याला पाठिंबा जर दिला तर आनंद आहे. शेवटी आपण शाळेपासून भारत माता की जय म्हणतो, आपण जेव्हा शाळेत राष्ट्रगीत म्हणतो त्यानंतर किती उत्साहामध्ये भारत माता की जय म्हणतो. मग आता भारत मातेची जय होण्याची कृती करण्याची वेळ आहे आणि ही काँग्रेसमध्ये राहून करता येत नाही.
प्रदेशाध्यक्षांबद्दल नाराजी सध्या उघडपणे व्यक्त केली जात आहे. अशोक चव्हाण यांनी कुठेतरी त्यामध्ये बोलून दाखवलं. काँग्रेसमध्ये काय चालू आहे आणि एकीकडे काँग्रेस दावा करते का आम्ही निवडून येणार.
नाही, मला वाटतं काँग्रेसमध्ये काय चालू आहे हे पाहण्याची आवश्यकताच नाही. काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण आहे त्यांना लखलाभ हो. आम्ही काँग्रेस काय करताय हे पाहण्याच्या ऐवजी आम्हाला महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये काय काय करता येईल यावर आम्ही साधारणतः लक्ष ठेवून आहोत. त्यांचं त्यांना करू दे. आम्हाला विश्वास आहे की 2024मध्ये माननीय मोदीजी अबकी बार NDA 400 पार हा आमचा संकल्प आहे आणि या संकल्पाला जनता या देशाची प्रगती, काम, माननीय मोदीजीचा निर्णय घेण्याची क्षमता व विकासाचा वेग पाहून माननीय मोदीजींच्या पाठीशी उभं राहील. आणि त्यानंतर विधानसभेत तर आम्ही तिघेजण एकत्र आहोत, कुठेही प्रश्न उपस्थित होत नाही.
देवेंद्रजींनी एका वृत्तवाहिनीत बोलताना सांगितलं की पाठीत जे आहे आता आमची दारं बंद झालेली आहे, आता कधी एकत्र येणार नाही, युती होणार नाही. उद्धव ठाकरेच्या संदर्भात जे काही त्यांनी मन दुखावणारं काम केलं.
नाही, ते आमचे महाराष्ट्राचे प्रमुख नेते आहे, सर्वोच्च नेते आहे. ते जेव्हा एखादी भूमिका मांडतात ती त्यांची व्यक्तिगत असूच शकत नाही, ती पक्षाची भूमिका आहे आणि पक्षाची भूमिका म्हणून त्यांनी एकदा व्यक्त केल्यावर पुन्हा त्याला अधोरेखांकित करण्याची आवश्यकता नाही. माननीय देवेंद्रजीने जी भूमिका सांगितली ती पक्षाची भूमिका आहे, पक्ष नेतृत्वाची भूमिका आहे.
नक्कीच हे होते कॅबिनेट मिनिस्टर सुधीर मुनगंटीवारजी आणि त्यांनी सांगितलं जी भूमिका पक्षाध्यक्ष म्हणून, पक्षाप्रमुख म्हणून जे आहे देवेंद्र फडणवीस यांनी मांडली, म्हणजे दारं बंद म्हणजे दारं बंदच झालेली आहे शिवसेनेसाठी, असे सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग डोबळे, saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.